मेडिटेशनची जादुगिरी. लेख आहे Be Positive. आज आमच्या या गप्पा टप्पा कार्यक्रमात साधनाही आली होती. तिने आग्रहच पकडला की मला ते सांगा ना, सायको न्यूरो इम्युनो एन्डोक्रायनॉलॉजी काय असतं ते. काकू म्हणाल्या, हे साधना राणी, राहू दे ना, कशाला एवढ्या अवघड विषयात शिरायचं. पण मी म्हणाले, ओके चला याला आपण सोपं करूया, याची फोड करून समजून घेऊया. सायको म्हणजे मानसिक, न्यूरो म्हणजे मेंदू किंवा त्यामधील पेशी, इम्युनो म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती, एन्डोक्रायनॉलॉजी म्हणजे शरीरातील ग्रंथी आणि हॉर्मोन्स. सगळे मन लावून ऐकत होते. मी म्हणाले, सायको म्हणजे मनातील विचार, भावभावना. प्रत्येक विचार भावभावनांचा परिणाम मेंदू व मेंदूच्या प्रत्येक पेशीमध्ये होतो. त्याचा परिणाम रोगप्रतिकारक शक्तीवरही होतो आणि शरीरातील ग्रंथी व हॉर्मोन्समध्ये त्यानुसार बदल होत जातात. जर विचार सकारात्मक असतील तर भावना सकारात्मक, मेंदूमध्ये बदलही सकारात्मक, रोगप्रतिकारक शक्तीही वाढू लागते. सोबत शरीरातील ग्रंथी चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देतात आणि त्यातून पाझरणारे हॉर्मोन्सही शरीराला निरोगी व प्रसन्न बनवतात. मी साधनाकडे पाहत म्हणाले, बरोबर आहे का डॉक्टर साधनाताई? साधना म्हणाली, हो, बरं झालं एक वैज्ञानिक माहिती मिळाली आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्वांना समजलीच असेल ना? सगळ्यांनी समजल्याप्रमाणे माना डोलवल्या. सरोदे आजोबा म्हणाले, हो, बरं झालं साधनाताईच्या आग्रहाखातर हे मोठं वैज्ञानिक सत्य आम्हाला समजलं. मंडळी, म्हणजे आता हे पक्कं की काहीही झालं तरी काळजी, टेन्शन, दुःख, चिंता, राग राग वगैरे वगैरे यातल्या काहीही गोष्टी करायच्या नाहीत. अगदी मुद्दाम प्रयत्नपूर्वक फक्त सकारात्मकच विचार करायचा, म्हणजे आपलं जीवन सहज व सुंदर, निरोगी, आनंदी होईल. सर्वांनी टाळ्या वाजवल्या, म्हणजे हा निर्णय आता पक्का झाला. तर पियुष म्हणाला, पण नेहमीच अशी सकारात्मक स्थिती ठेवणं अवघडच आहे. आपण जरी ठरवलं तरी नकारात्मक विचार येतातच, ते कसे थांबवावे हेच समजत नाही. मी म्हणाले, आपले विचार आपणच निर्माण करत असतो. विपरीत परिस्थितीला पाहून आपण तसेच नकारात्मक विचार निर्माण करतो, पण आपल्याला ही सवय सुधारायला हवी.
पियुष म्हणाला, पण प्रयत्न करूनही नकारात्मक विचार थांबवता येत नाही. मी म्हणाले, ओके पियुष, आपले विचार निर्माण करण्याचा सोर्स आपल्या पंचेंद्रियात आहे बघ. किशोरदा, तो कसा? मी म्हणाले, एका उदाहरणाने हे समजून घेऊयात. जसं माठ असतो. समजा आपण माठात पाणी भरलं तर त्याच्या नळाच्या तोटीतून काय बाहेर येईल? साधना, पाणी. जर आपण दूध भरलं तर? पियुष, दूध. जर आपण ताक भरलं तर? किशोरदा, ताकच येईल, जे भरू तेच तर येईल ना. मी म्हणाले, अगदी बरोबर, तसंच आपलं आहे पहा. हे डोकं म्हणजे माठ समजूयात. जे डोळ्यांनी पाहतो ते माठात भरलं जातं. जे कानाने ऐकतो, नाकाने श्वास घेतो, गंध अनुभवतो, मुखाने अन्न पाणी वगैरे सेवन करतो, ते सगळं या माठात अर्थात डोक्यात भरलं जातं व त्यानुरूपच विचार निर्माण होतात. म्हणून आत्ताच पियुषने सांगितल्याप्रमाणे डोळ्याने, कानाने, मुखाने, नाकाने, त्वचेने जे काही आपण ग्रहण करतो हे जर सकारात्मक असेल तर नक्कीच आपले सकारात्मक विचार होण्यास मदत होते. सकारात्मक विचाराचे गुह्य रहस्य ऐकून सगळे समाधानी झाले. परत उद्या भेटण्याची वेळ ठरवून आपल्या घरी गेले. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित.
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा मेडिटेशन जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.